गणपत गायकवाड यांची पहिले तर भाजप पक्षातून हकालपट्टी करावी. देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची आज अधिकृतरित्या घोषणा केलेली आहे की तेच उमेदवार असणार आहेत आणि अतिशय आनंदाचं वातावरण कल्याण डोंबिवलीतील सर्व नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे की एक सुशिक्षित, सुसंस्कृत आणि अभ्यासू खासदार परत एकदा या लोकसभेला मिळणार आहे आणि येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी जशी कामं या दहा वर्षामध्ये केली त्याच पद्धतीने काम ते पुढच्या काळामध्ये करतील अशी अपेक्षा कल्याण डोंबिवलीच्या पूर्ण नागरिकांना आहे. काल भाजपचे कार्यकर्ते नव्हते, गणपत गायकवाड यांचे समर्थक होते, हे तुम्ही आता तुमच्या याच्यात सांगितलं, तर हेच खरं आहे की हे गणपत गायकवाड यांचे गुंड प्रवृत्तीचे जे समर्थक आहेत ते त्यांचं समर्थन करण्यासाठी किंवा त्यांना कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर मिळवण्यासाठी हा प्रयत्न त्यांचा केविलवाला प्रयत्न चालू आहे. पण मला अतिशय विश्वासाने असं सांगावंसं वाटतं की या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भाजप जो सुसंस्कृत पक्ष आहे अशा गुंड प्रवृत्तींना कधीही पाठीशी घालणार नाही आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करेल. माझी तर मागणी आहे की गणपत गायकवाड यांची पहिले तर भाजप पक्षातून हकालपट्टी करावी, कारण अशा प्रवृत्तीच्या लोकांना पक्षात ठेवणं हे योग्य नाही आणि अशा लोकांची हकालपट्टी केली तरच ते या युतीसाठी योग्य राहील. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्व भाजपचे कार्यकर्ते मनापासून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं काम करतायत आणि कुठेतरी काहीतरी दबाव तंत्र वापरण्यासाठी हे केविलवाणा प्रयत्न काही लोक आपल्या माध्यमातून करतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.